आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
माझी मुलगी शिवानी सावंत माने ही रत्नागिरी नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची उमेदवार असल्याने आठ दिवसांपूर्वी मी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडे माझ्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता, अशी माहिती रत्नागिरी जिल्हा दक्षिण भाजपचे अध्यक्ष राजेश सावंत यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
साहेब, तुम्ही आज राजीनामा दिले अशी माहिती आहे, काय नेमकं कारण राजीनामा?
हो, आज आमच्या प्रदेशाध्यक्षांचा दौरा होता संपूर्ण खेडपासून आणि त्यांची चिपळूणमध्ये बैठक घेतली. खरं तर मी आठ दिवसापूर्वीच त्यांच्याकडे विनंती केली होती की मला पदमुक्त करा म्हणून, कारण जी माझी मुलगी आहे शिवानी सावंत माने, तिने बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे मला वाटतं मागणी केली पक्ष उमेदवारीची नगराध्यक्ष पदाची. आणि अशा वेळी पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून अनेक वेळा मला तर पुढे महायुतीच्या बैठकीला उपस्थित राहायला लागेल आणि तशा वेळी ते राहणं योग्य नाही असं मला स्वतःला वाटतं. आणि त्यामुळे नैतिकता म्हणून मी पार्टीचा आज जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा माननीय चव्हाण साहेबांकडे दिला.
आपला राजीनामा स्वीकारला का प्रदेश अध्यक्षांनी?
मी राजीनामा दिला, स्वीकारला की नाही मला नाही माहिती.
मग आता राजीनामा दिल्यावर आपण जिल्हाध्यक्ष पदावर कार्यरत राहणार नाही का?
नाही नाही राजीनामा आता मी त्यांच्याकडे दिलाय, ते त्याच्यावर त्याच्यावर निर्णय घेतील त्यांचा. पण मी मला जे पटलं नाही, मला म्हणजे मनाला
मला जे पटत नाही ते मी करतो, हा माझा इतिहास आहे असं राजेश सावंत म्हणाले आणि पक्षाबरोबर विश्वासघात करणार नाही असंही सांगितलं.
की बाबा आपण महायुतीच्या बैठकीला उपस्थित राहायचं आणि तिथे आपली मुलगी दुसऱ्या पक्षाकडनं उमेदवारी मागते, अशा वेळी आपण आपल्या पार्टीमध्ये काय योग्य मेसेज देऊ शकत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की माझी भूमिका मला ती घ्यायलाच पाहिजे होती.
समजा तुमचा राजीनामा स्वीकारला नाही आणि समोरून मुलगी उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेतून उभी राहिली तर तुमचं का- काय असेल काम?
समजायला उत्तर आता नाही माझ्याकडे काय, पण मी माझ्या राजकीय जीवनामध्ये फार वेळा नैतिकता बाळ बाळगलेली आहे प्रत्येक वेळी. असाच मी ज्यावेळी मला पटलं नाही तेव्हा मी माझी पा चार वर्ष शिल्लक होती नगरसेवक पदाची आणि उपनगरसेवक पदाची, त्यावेळी पण मी राजीनामा दिला होता. पद माझ्यासाठी असं काय फार मोठा आहे अशातला पण भाग नाही, पण मला भारतीय जनता पार्टीनं एवढं मोठं पद दिलं की ते पार्टीमध्ये वावरत असताना मला असं वाटायचं की खासदार आमदार यांच्यापेक्षा मला महत्व जास्त आहे. अशा वेळी ज्या पार्टीनं मला विश्वासानं हे पद दिलं त्या पार्टीबरोबर मी विश्वासघात करू शकत नाही. त्या पार्टीच्या पदाला कुठं हे होईल, कोणतरी नावं ठेवेल आणि ते माझ्यामुळे नावं ठेवेल की पार्टीचा जिल्हाध्यक्ष असं असं करतोय, तर ते योग्य वाटत नाही. त्यामुळे माझ्या पार्टीच्या दृष्टीनं मी तो विचार केला की माझ्यापेक्षा माझी पार्टी मोठी आहे आणि म्हणून मी निर्णय घेतला तो.
एक महिन्यासाठी तुमचा राजीनामा होल्डवर ठेवला आणि निवडणुका संपल्यावर चार जानेवारीला परत तुम्हाला कार्यरत केले तर घेणार का राज अं, म्हणजे अं,
ते प्रदेशाध्यक्षांकडे मी राजीनामा दिला, मला नैतिकतेच्या दृष्टीने दिला, मला ते योग्य वाटत नव्हतं म्हणून मी दिला. माझ्याकडे राजीनामा काय मागितलेला नव्हता, त्याच्यामुळे मी स्वतः स्वतः दिला आणि आठ दिवसापूर्वीच मी ऑलरेडी त्यांना कळवलं होतं.
पण राजीनामा दिला असला तरी अं, रवींद्र चव्हाण साहेबांचा
पण यापुढे युतीचं काम करणार?
नैतिकता म्हणून मी जिल्हा अध्यक्ष पदाचा राजीनामा दिला असला तरी सक्रिय सदस्य म्हणून आपण भारतीय जनता पार्टीमध्येच काम करणार असल्याचे राजेश सावंत म्हणाले.
वरच्या पातळीवर त्याबाबत चर्चा करेन आणि जरी तुम्ही राजीनामा दिला असला तरी पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा आपण अजून आपण दिलेला नाहीये.
हो,
आपलं पक्ष पक्ष सदस्यत्व कायम राहणार आहे.
नाही नाही मी पक्ष सदस्य राजीनामा दिलेला नाही आणि मी सक्रिय सदस्य पण भारतीय जनता पार्टीचाच आहे.
मग तरी युतीचं आता काम करणार ना आपण?
मी काम करणार ना, पण ह्या बैठका ज्या आहेत आता आता जे युतीच्या जागा वाटपाच्या बैठका होतील किंवा अन्य काही गोष्टी होतील, ते काही सिक्रेट गोष्टी असतात. अशा वेळी पार्टीचा अध्यक्ष म्हणून मी त्या बैठकीला बसणं ते योग्य नाही. अर्थात माझ्या जिल्हा माझ्या प्रदेशाध्यक्षांना माझ्यावर विश्वास होता की पार्टीमध्ये जे काय महायुतीची बैठक जरी झाली तरी राजेश सावंत बाहेर सांगणार नाही, परंतु ते मला योग्य वाटत नाही की आपली मुलगी दुसऱ्या पक्षाकडे उमेदवारी मागते आणि आपण महायुतीच्या बैठकीला बसणं. आणि आज अशी परिस्थिती आहे की महायुती झाली तर लगेच बैठका सुरू होतील, कारण फॉर्म भरण्याची तारीख पण सुरू झाली आणि त्याच्यामुळे अशा वेळी आपण स्वतःला समजून घेतलं पाहिजे की बाबा हे आपण करतो हे योग्य नाही.
महायुती होईल का?
हा महायुतीचे संकेत आहेत.
राजेश सावंत हे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांचे एकेकाळी खास मित्र आणि विश्वासू म्हणून ओळखले जात असे, परंतु काही कारणास्तव दोघांमध्ये न पटल्यामध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि विशेष म्हणजे पक्षानेही त्यांना रत्नागिरी जिल्हा दक्षिणचे अध्यक्ष केले. त्यानंतर झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत उमेदवाराला चांगलेच यश मिळाल्याने राजेश सावंत हे नाव अग्रक्रमाने घेऊ लागले गेले. काही महिन्यांपूर्वीच राजेश सावंत यांच्या मुलीचे लग्न उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते आणि माजी आमदार बाळासाहेब माने यांच्या चिरंजीवाबरोबर झाल्याने दोघांचे नाते घट्ट झाले आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून राजेश सावंत यांनी नैतिकता डोळ्यासमोर ठेवून आपल्या पदाचा राजीनामा देऊन राजकारणात असेही होऊ शकते असे दाखवून दिले आहे. राजेश सावंत हे एक शांत स्वभावाचे नेते म्हणून ओळखले जातात आणि आज त्यांनी आपल्या मुलीसाठी भारतीय जनता पार्टी सारख्या मोठ्या पक्षाच्या जिल्हा अध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्याने राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चेला उधाण आलंय.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.